महाड एसटी बस स्थानकातील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. महाड एसटी बस स्थानकातील रस्ता हा अनेक वर्षे खराब असल्याने प्रवासी वर्गाची गैरसोय होत होती. रस्ता दुरुस्तीची मागणी अनेक वेळा करण्यात आली होती. नुकतेच आमदार गोगावले हे एसटी महामंडळाचे अध्यक्ष होताच रस्त्याचे भूमिपूजन आमदार गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्याला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या माध्यमातून 71 लाख निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती आमदार गोगावले यांनी दिली असून लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होणार असल्याचे गोगावले म्हणाले. त्यामुळे प्रवाशांची होणारी गैरसोय थांबणार आहे. त्याचबरोबर शौचालयाचे नूतनीकरण, कार्यशाळेचे काम आणि उर्वरित कामे लवकरात लवकर करणार असल्याचे आमदार गोगावले यांनी भूमिपूजन प्रसंगी सांगितले.
आम्ही इथे कॉन्क्रीट करण्याचा जवळजवळ 71 लाख रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन केलं आहे. उद्या माणगावच्या एसटी डेपोतलं पण तेवढंच काम आहे, त्याचंही भूमिपूजन करतोय. त्यानंतर इथे एक सुलभ शौचालयाची वास्तू उभी राहिलेली आहे. आणखीन उर्वरित जे काय काम राहिलेलं आहे या एसटी डेपोच्या आसपासचं, जवळपासचं आणि कार्यशाळेचं, त्याची पण कामं आम्ही लवकरच, शक्यतो मी पाहतो की पुन्हा एकदा औद्योगिक विकास महामंडळाकडून आणखीन जर एखाद कोटी जर मिळाले तर हे राहिलेली बाकी पण कामं उरकण्याचा माझा मानस आहे आणि तेवढा मी प्रयत्न करतो.